Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
चिमूर चंद्रपूर बसचा अपघात, एक मृत्यू तर 18 प्रवासी जखमी, मृतामध्ये एसटी बस वाहकाचा मृत्यू. चिमूर ते चंद्रपूर जाणाऱ्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या एसटी बस क्रमांक MH 40 AQ 6181चा मंगळवारी दुपारी 2 वाजताच्या दरम्यान चारगाव बु ते चारगाव खुर्द यामधील वरोरा इरई नदीजवळ पहिल्या पुलाच्या वळणावर अपघात घडला. यात सुरेश भटारकर, वाहक, राजुरा रहिवासी यांचा घटनास्थळी मृत्यू झाला तर 18 प्रवासी जखमी झाले. चिमूर चंद्रपूर या बसचे चालक सुरेश पुसनाके, वय 37 वर्ष, यांनी वरोराच्या दिशेने येणाऱ्या ट्रॅव्हल्सला साईड देताना इरी नदीच्या वळणावर बसचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याची माहिती बस चालकांनी दिली. बस सुमारे 7 ते 8 फूट खोल जागेवर कोसळून पडल्याने वाहक सुरेश भटारकर यांचा जागीच मृत्यू झाला. यावेळी बसमध्ये सुमारे 25 प्रवासी असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. अपघातातील जखमी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून उपचार सुरू आहे. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी सह वरोरा तालुक प्रतिनिधी नागेश्वर निबानळकर.